नमस्कार मित्रांनो, Lok maharashtra news मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण आलेलो आहोत बोरगाव काकडे या ठिकाणी. या ठिकाणी येण्याचं कारण असं आहे की आपण आपल्या माझ्या पाठीमागे जे आपण बघत आहात हे तलाठी कार्यालय आहे. या तलाठी कार्यालय म्हणजे का बोरगाव काकडे भाग एक आणि बोरगाव काकडे भाग दोन असं या ठिकाणी दोन तलाठी कार्यालय आज रोजी रेडी अवस्थेमध्ये गेल्या पाच सहा महिन्यापासून रेडी आहे. तरी सुद्धा या ठिकाणी आजपर्यंत ही तलाठी या ठिकाणी आले नाही. नुकतंच संबंधित ठेकेदारांशी आमचं बोलणं झालं. ठेकेदारांनी सांगितलं रेडी आहे, तलाठ्याने आज जरी म्हटलं तरी आम्ही ते हँडओव्हर करायला तयार आहे. परंतु तलाठी या गावात का येत नाही? या गावाची सुविधा चिखली शहरात मिळते. इथून जवळपास चिखली शहर हे बारा ते पंधरा किलोमीटर अंतरावर आहे. चिखली शहरात जाऊन उत्पन्नाचा दाखला घ्यावा लागतो. त्या एक उत्पन्नाच्या दाखल्यासाठी शंभर दीडशे रुपये या सामान्य माणसाला खर्च करावा लागतात. तर या ठिकाणी गावातले काही नागरिक पण आहे, यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. तर काय नाव आहे का आपलं?
रवींद्र काकडे.
काय इथं तलाठी कार्यालय रेडी आहे, परंतु आतापर्यंत हे ओपन झालं नाही, काय कारण?
कारण तलाठी त्या- ताब्यात घ्यायला तयार नाही ते.
काय नेमकं कारण माहिती आहे?
तलाट्याचं ते येतच नाही गावामध्ये. ते तलाठी कधीच आला नाही गावामध्ये.
अच्छा.
हां, आणि तलाट्याचं ऑफिस जे आहे, कागद सातबाराचं काम पडलं, दाखल्याचं काम पडलं तर चिखलीला जावं लागतं. आणि चिखलीला जाता जाण्यासाठी या गावाहून असे वाहनं, मुबलक वाहनं नाहीत, तर पन्नास ते शंभर रुपये जायला खर्च येतो. म्हणजे एक चक्कर जर मारायची असेल तर त्या खातेदाराला शंभर रुपये खर्च करावे लागतात आणि वर दाखल्याचे बी दहा वीस हजार दहा वीस रुपये तलाठ्याला द्यावे लागतात. आणि जर तलाठी त्या दिवशी हजर नसला तर परत त्यांना दुसऱ्या दिवशी चक्र मारावं लागतात, ते सुद्धा शंभर रुपये असे चक्र मारून परत त्यांना त्रास होतो.
परंतु शासनाचा नियम आहे की तलाठ्याने त्या गावामध्ये जा गेलं पाहिजे रोज.
शासनाचा असा नियम आहे की तलाठी हा त्यांच्या मुख्यालयी कार्यालयीन कामकाजात तरी कमीत कमी किमान मुख्यालयी हजर असला पाहिजे आणि त्या ह मुख्यालयी हजर सजाच्या ठिकाणी हजर राहून त्यांना त्यांच्या ऑफिसचं कार्यालयाचं काम करायला पाहिजेत.
हम्म.
आणि ऑफिसची वेळ आहे सकाळी नऊ ते सायंकाळी सहापर्यंत. न- किमान या वेळेत तरी तलाठी निदान हप्त्यातून आठवड्यातून चार ते पाच चार दिवस तरी किमान या ठिकाणी मुख्यालयी हजर राहायला पाहिजे असे शासनाचे निर्देश आहेत.
हम्म.
परंतु ते शासनाचे निर्देशसुद्धा पाळत नाहीत. बरं, याबाबत परत आम्ही तहसीलदार सा माननीय तहसीलदार चिखली यांना निवेदन दिलं. त्या निवेदनामध्ये त्यांना आम्ही स्पष्ट समज केलं की बा या ठिकाणी तलाठी का भवन बांधलेलं आहे आणि चांगल्या अवस्थेत आहे, नवं आहे, तलाठ्यांना तुम्ही तिथं काम करायला पाठवा. परंतु तला ते त्यांची फक्त हो बा आज पाठवतो उद्या पाठवतो अशा प्रकारची भूमिका तहसीलदार या ठिकाणी घेत आहेत. याचा अर्थ त तहसीलदारसुद्धा तलाठ्यांना सपोर्ट करतायत की आपण या ठिकाणी जाऊ नये आणि शेतकऱ्याचे हालहाल होत आहेत, हेळसांड होत आहेत शेतकऱ्याची. या तलाठी कार्यालयामध्ये साजा बोरगाव काकडे एक आणि बोरगाव काकडे भाग दोन असे दोन साजे आहेत आणि एका साजामध्ये तीन गावं, दुसऱ्या साजामध्ये तीन गावं, असे सहा गावं आहेत आणि हे बोरगाव काकडे मध्यभागी आहे. आणि या सर्व लोकांना यामध्ये भोरसा बोरशी आहे, पांढरदेव आहे, मानमोड आहे, तेल्हारा आहे आणि बोरगाव काकडे या सर्व गावच्या लोकांना त्यांना दाखल्याकरता सातबाऱ्यासाठी चिखली येथे जावं लागते आणि चिखली येथे तलाठ्याचं ऑफिस कुठे, कार्यालय कुठे हे सुद्धा लोकांना माहीत नाही. त्याचीसुद्धा चौकशी करावी लागते आणि तेव्हा कुठे ते भेटते. म्हणजे अशी हेळसांड केली जाते शेतकऱ्याची.
म्हणजे तलाठी कार्यालय कुठे आहे तुम्हाला माहिती आहे?
मलाही सुद्धा तलाठी कार्यालय कुठे हे माहीत नाही चिखली.
अच्छा.
हां, मी तहसीलदारला सुद्धा एकदा हा प्रश्न विचारला होता की साहेब बोरगावकडे भाग एक आणि दोनचं आमचं कार्यालय कुठे सांगाल का, तर त्यांना सुद्धा हे सांगता नाही आलं.
कारण असं आहे की या गावातल्या बऱ्याच लोकांच्या समस्या होत्या की इथं तलाठी कार्यालय आहे पण तलाठी इथं हजर राहत नाही. काय सत्यता आहे?
सर, खरोखर या बोरगाव काकडीमध्ये तलाठी एकही दिवस हजर नाही. इतका सरकारनं खर्च करून तलाठी भवन बनवलेलं आहे गावात स्वच्छ आणि सुंदर, तरी पण एकही तलाठी हजर नाही कधीच.
म्हणजे आतापर्यंत किती वर्ष आले प्रॉब्लेम असे?
तर का आतापर्यंत कमीत कमी दोन अडीच वर्ष झाले प्रॉब्लेम चालू आहे तलाठी भवन झाल्यापासून.
मग आता तुम्हाला समजा उत्पन्न दाखला किंवा काही लागलं तर मग एक कुठं मिळतं?
चिखलीलाच जाणं लागतं सर.
चिखलीला गेल्या गेल्या मिळतं तुम्हाला लगेच?
नाही सर, हे ऑफिसला जावं तर ऑफिसला काही मॅडम हजर राहत नाही.
मॅडम आहे का?
हा मॅडम आहे, तर मॅडम काही हजर राहत नाही.
अच्छा. मग
ते मग ते म्हणतात फोन लावा, मॅडमला फोन लावले की ते म्हणतात की आता मी एक घंटा देते तिथं, पुन्हा एक घंटा वाटवायला लागते सर.
अच्छा, म्हणजे कामाधंदे सोडून तुम्हाला तिथं जावं लागतं.
कामधंदे सोडून बंद दिवसच जातो ना सर, काही कामच नाही.
काय इच्छा आहे तुम तलाठी तुमच्या गावात हजर राहिले पाहिजे की नाही?
मी तर म्हणतो त्याचा जेवढा टाईम आहे तितक्या टाईम आहे ना गावातच हजर राहायला पाहिजे माझ्या हिशोबाने.
हा,
की बुवा त्याचं जे सरकारनं नियम दिलेले आहे की बुवा इतकी ड्युटी करा तुम्ही, तितक्या टाईम ते हजरच पाहिजे ऑफिसला.
चालेल चालेल. हम्म. हा,
आणि एवढा खर्च करेल तलाठी भवन मोठं बनवेल गावात.
खूप सुंदर आहे, सुंदर.
हो,
चालेल. काय नाव दादा आपलं?
कैलास आदमाने.
काय वाटतं तुम्हाला म्हणजे की बुवा हे जे तलाठी आहे इथं हजर राहिले पाहिजे की नाही?
हजर म्हणजे त्यांनी ड्युटी दहा ते पाच तोपर्यंत त्यांनी इथं टाईम द्यायला पाहिजे.
हा, बरोबर आहे. किंवा फोनवर तुम्हाला काय रिस्पॉन्स देतात तलाठी?
आणि कारण फोनवर काय आज देतो उद्या देतो, आज येतो उद्या देतो आणि मग बेजार होतात.
अच्छा, मग इथून जाण्यासाठी काय बस वगैरे लागते तुमच्या गावात?
नाही, बस नाहीच आहे तर ती टायमिंगवर नाही.
बस टायमिंग वर नाही.
हां, टायमिंगवर बसच नाही आमच्या इथं.
म्हणजे काय टायमिंग काय बसचं माहिती आहे काही?
टायमिंग नऊ दहा अकरा बे टाईम बस.
म्हणजे पहिली बस केव्हा येते माहिती आहे का तुम्हाला?
साडेआठला साडेआठला येते.
साडेआठला.
हा,
आणि तीच बस रिटर्न केव्हा येते डबल?
ती डबल येते बाराला इथं वापस रिटर्न जाते चिखलीला.
अच्छा,
बाराला गेल्यावर काय काम होणार आहे?
बरोबर. म्हणजे इथून जर आठलाही जरी तुमच्या गावातला व्यक्ती गेला हा तर तो बारा एकलाच रिटर्न येणार.
उपाशीच जाणार ना सर. बारा एकला रिटर्न नाही, गाडीच नाही तिकून.
तिकडून गाडी.
पेटून तर पायंदळी यायला लागते. बरेच आमच्या गावचे इतके लोक आहे की पायंदळी येतात पेटून काही काही.
अच्छा. ही परिस्थिती बोरगाव काकडे या ठिकाणची आहे. आपण पाहू शकता या ठिकाणी सकाळी आठला जर का एखादा उत्पन्नाचा दाखला घेण्यासाठी या ठिकाणचा नागरिक चिखलीला जातो तर रिटर्न गाडी येण्यासाठी बाराचा टायमिंग, कधी कधी गाडी मिळत नाही. पेठ या ठिकाणाहून तीन ते चार किलोमीटर या ठिकाणी पायी यावं लागतं. ही परिस्थिती आहे गावची आहे. तर आपण या ठिकाणी बघितलं की या ठिकाणी तलाठी हे कधी हजर नसतात. तलाठी कार्यालय हे इथून पंधरा किलोमीटर अंतर चिखली शहरामध्ये त्या ठिकाणी तलाठी बसतात आणि छोट्या छोट्या गोष्टीसाठी देखील इथल्या नागरिकांना या चिखलीला जाऊन त्या ठिकाणाहून उत्पन्नाचा दाखला असेल किंवा इतर काही कामं असतील अ, शैक्षणिक कामं असतील ते त्या ठिकाणी जाऊन करावं लागतात. ही शोकांतिका या गावची आहे. तलाठी अधिकाऱ्यांना एवढे पगार असताना सुद्धा या गावाला ती सुविधा ते पुरवत नाहीत. तर याचा नेमका तहसीलदार साहेब याच्यावर काय ॲक्शन घेणार ही भूमिका नक्कीच भाग दोन मध्ये आपण पाहूयात.